नमस्कार, मी दत्तू लोणारे, राहणार मुंगसरा, नाशिक. तर मी फेब्रुवारी महिन्यात 1.5 एकर शिमलाची लागवड केलेली. तर मी या प्लॉटला अर्ध्या प्लॉटला ICLचे खतं वापरले आणि अर्ध्या प्लॉटला माझ्या पद्धतीने खते. तर अर्ध्या प्लॉटला मी ICLचं पॉलिसल्फेट 10-26 सुपर फॉस्फेट असा डोस घेतला होता आणि उरलेला अर्ध्या प्लॉटला 10-26 सुपर फॉस्फेट आणि मायक्रोन्टन असा एक माझ्या पद्धतीने डोस घेतलेला होता. लागवड झाल्यानंतर मी अर्ध्या प्लॉटला ICLचं 7-50-7 आणि ॲक्वामरीन हे ड्रिचिंगला वापरलं आणि उरलेल्या प्लॉटला 12-61 हे खत वापरलेलं होतं. तसंच स्प्रेमधून मी ICLच्या प्लॉटला स्टार्टर, झिंक आणि ॲक्वामरीनचा स्प्रे घेतला आणि उरलेल्या अर्ध्या प्लॉटला मी माझ्या पद्धतीने स्प्रे घेतलेली. फुटव्याच्या स्टेजमध्ये शिमलाला ICLच्या प्लॉटला 12-6-22 आणि ॲक्वामरीन दिलं आणि उरलेल्या प्लॉटला 13-0-45 आणि कॅल्शियम दिलं. जेव्हा प्लॉटमध्ये मी ICLच्या प्लॉटमध्ये जेव्हा मी 12-6-22 सोडलं आणि माझ्या पद्धतीने मी इकडे जेव्हा 13-0-45 आणि कॅल्शियम सोडलं, त्या तुलनेत मला जेव्हा मी ICLच्या प्लॉटला 12-6-22 सोडलं तेव्हा पेऱ्यातलं अंतर आणि फुटव्यांची संख्या ही चांगल्या पद्धतीने वाटली आणि रिझल्ट छान वाटली. त्याच्यानंतर माझा प्लॉट जेव्हा हार्वेस्टिंगला आला त्यावेळेस मी ICLचं पोटॅशियम प्लस आणि अर्ध्या प्लॉटला 0-0-50 हे दिलं आणि एकदम उत्कृष्ट रिझल्ट आलेले ICLच्या प्रॉडक्टचे. जेव्हा मी हार्वेस्टिंगच्या करायच्या अगोदर जेव्हा मी पोटॅशियम प्लस जेव्हा ICLचं जेव्हा वापरलं आणि उरलेल्या प्लॉटला जेव्हा मी 0-0-50 वापरलं होतं तर त्या तुलनेत जिथं पोटॅशियम प्लस जे वापरलं ना ICLचं तिथं मला फळांची जे वजन होतं ते चांगल्या पद्धतीने जाणवलं. तिथं माझा अर्धा ते 1 किलोचा फायदा जाणवला मला आणि इकडं थोडंसं कमी प्रमाणात जाणवलं. त्याच दरम्यान मध्यंतरीच्या काळात शिमलाचा प्लॉटला शेंडा लॉक झालेला होता. त्याच दरम्यान मी खालून 12-6-22 हा डोस घेतलेला होता आणि वरतून स्प्रेसाठी ॲक्वामरीन, झिंक, बोरॉन हा स्प्रे टाकलेला होता आणि उरलेल्या प्लॉटला मी माझ्या पद्धतीने स्प्रे टाकला. त्याच दरम्यान मला त्या कंपॅरिझनमध्ये ICLचे जे रिझल्ट होते ते खूप छान होते. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे की शिमला खादड पीक आहे आणि जर मॅनेजमेंट जर व्यवस्थित केली आणि जर ICL सारख्या कंपनीचे खतं जर व्यवस्थित जर वापरले शेड्यूलप्रमाणे किंवा तंतोतंत जर वापरली तर त्याचा खूप छान फायदा होऊ शकतो. आणि ओव्हरऑल मॅनेजमेंट व्यवस्थित करा आणि जे खतं जे वापरतो आपण ICLची त्याची फळांची गुणवत्ता, झाडांची गुणवत्ता अतोनात चांगली वाटली. इतर माझ्या मी जे मनाने माझ्या पद्धतीने जो प्लॉट केला त्याच्या तुलनेत खूपच आकर्षक वाटलं.